नाशिक मुंबई महामार्गाचा प्रश्न नाशिक मुंबई महामार्गाचा प्रश्न विधानसभेत गाजला.
हा?
वारंवार अल्टिमेटम दिलं जात आहे, मात्र खड्डे दुरुस्ती काही होत नाही आहे. टोल वसुली देखील सुरू आहे.
तुम्हाला कल्पना आहे की मागे सुद्धा मी या बाबतीमध्ये खूप प्रयत्न केले. सोळंके म्हणून कोणी ते चीफ इंजिनियर बसतात, त्यांना बरोबर घेऊन मी सगळं तिकडे फिरलो. त्याच्यानंतर मला असं कळलं की दोन तीन कंपन्यांना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेली आहे. एक कंपनी मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये इंटरनॅशनल कनेक्टेड काय कंपनी आहे, ती तिकडे पण माणसं पाठवले. तिथून एक सिंग नावाचा एक ऑफिसर परत माझ्याबरोबर आला, परत त्याला मी फिरवलं. त्याच्यानंतर सगळे बरोबर झालं होतं. आता तर परत एवढं खराब झाला. एक तर यांनी पावसाळ्यामध्ये जे आहे फेअर सीझन सुरू होतो ऑक्टोबरच्या नंतर, त्यावेळेला पटापट पटापट जे स्ट्रक्चर्स वगैरे उभी करायचे असतील, अंडरपास वगैरे, फ्लायओव्हर, जे काय करायचं असेल ते करा. पावसाच्या वेळेला सुरू केलं, ते करा केलं. त्याच्या बाजूचे जे रस्ते जे आहेत डायव्हर्शन केलेले, ते नीट करायला पाहिजे. अतिशय बेकार आहे. त्याच्यानंतर तुमचं ते जे काम त्या तुमच्या काय तुमचं एम एस आर डी सीकडे आहे, भिवंडी बायपास, तोही असाच करा, प्रचंड करा. आठ आठ दहा दहा तास लागतात. गाडी तर खराब होतेच, वेळ भरपूर जातो, पेट्रोल भरपूर संपतं आणि शरीर सगळं खिळखिळं होऊन जातं. एवढं सगळं आता मी मागे सुद्धा विधानसभेत सुद्धा बोललो. आता दादासाहेब भुसे ते त्या एम एस आर डी सीचे जे आहेत मंत्री आहेत, ते आता त्याच्यामध्ये लक्ष घालतायत. परंतु अशा रीतीने त्यांचं काम चाललंय. चला इकडे चला, परत राईट, परत वरती, परत राईट, आणि जिथे टर्न मारायचं तिथे परत असा जे रस्ता जो आहे खालीवर आहे, खड्डे, त्याच्यामुळे खटके, म्हणजे मोठे मोठे जे ट्रक्स असतात दहा दहा वीस वीस ज्यांना चाकं आहेत टायर, ते हळू जातात. त्याच्यामुळे बाकी सगळ्या ज्या गाड्या थांबतात. एखादी गाडी जर काही ब्रेकडाऊन झाली तर सगळं बंद पडतं. आता इथली नाशिकच्या ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत त्यांनी सुद्धा आवाज उठवला, त्यांनी मिटिंग घेतली भुसेंनी. काल मग अजितदादा त्या विधानसभा सुरू असताना मिटिंग घेणार होते, परंतु त्यावेळेला काही काम नाही झालं. मग काल ती मिटिंग झाली, मी खास त्या मिटिंगसाठी हजर होतो आणि त्याच्यामध्ये नॅशनल हायवेचे जे आहेत सेक्रेटरी दिल्लीचे ते होते, नंतर एम एस आर डी सीचे काही प्रमुख होते, नंतर रईस शेख आमदार होते, ऑनलाईनला फरांदे मॅडम, भुसे साहेब, खोसकर, चार पाच असे ते पण आमदार होते. सेक्रेटरी सगळे जे आहेत, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी वगैरे ते सुद्धा सगळे होते. आणि मनीषा म्हैसकर मॅडम ज्यांच्याकडे ते बरंचसं काम याच्यातलं आहे त्या सुद्धा होत्या आणि त्याच्या खूप साधक बाधक चर्चा आणि फार अतिशय म्हणजे कडक भाषेमध्ये मी तर बोललो की हे काय सांगतात आणि आम्ही रोज जातो येतो आणि साधं आहे, तुमचं काम सुरू केलं करा, तर जिथे गाड्या लेफ्ट राईट लेफ्ट राईट होतात सारख्या तिथले खड्डे तर बुजवा, समतल तर करा, म्हणजे पटदिशी गाड्या निघून जातील. आणि त्यामुळे जे आहेत ना या सगळ्या गोष्टी होतात दादा. त्याच्यामुळे नाशिकचं नाव तर खराब झालं, पण केवळ नाशिकचा प्रश्न नाही, हा रस्ता पण आग्रा रोड पर्यंत जातो, आग्रा आग्राला जातो दिल्लीपर्यंत. हा सगळा जुना हायवे आहे आणि ते सगळं ट्रॅफिक तिथे आहे. तिथे काय केवळ नाशिकचा ट्रॅफिक थोडंच आहे, आग्रापर्यंत ट्रॅफिक आहे ते सगळं. आणि एवढा आणि सगळा जुना हायवे म्हटलं तर मागे मला आठवतं की इथे गडकरी साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं का साडेसातशे कोटी का साडेसात काहीतरी सांगितलं होतं, हजार कोटी संपूर्ण सहा लेन सिमेंट कॉन्क्रीट करणार. माझं म्हणणं बाबा सिमेंट कॉन्क्रीट करायचं तेव्हा करा, पण डांबरी का होईना पण नीट आम्हाला जाता येईल. आम्ही अडीच तीन तासात जात होतो, साडेतीन तासात तरी आम्ही पोहोचलो पाहिजे, दहा दहा तास. तर त्याच्यामध्ये आता त्यांनी मग दादांनी अजितदादांनी आम्ही सांगितलं आणि मनीषा म्हैसकर मॅडम ज्या आहेत त्या वारंवार त्याचा आढावा घेणार आहे.
साहेब काल
ते गायकवाड म्हणून ते एम एस आर डी सीचे प्रमुख आणि ते सगळे ते पण परत त्याची पाहणी करणार आहे, बाकीचे सगळे पाहणी करणार आहेत. आणि मग उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की दहा दिवसानंतर काय परिस्थिती आहे ते आम्ही बघू, नाहीतर अनेक ज्यातले जे काही संबंधित लोक आहेत त्यांना आम्हाला निलंबित करावं लागेल आणि आम्ही ते करू. काय काही शेवटची त्यांना जे आहे वॉर्निंग दिलेली आहे.
साहेब का काल दादा भुसे बैठकीमध्ये त्यांनी हतबलता बोलून दाखवली की जे अधिकारी आहेत एम एस आर डी सीचे, एन एच आयचे, ते माझं देखील ऐकत नाही.
काय काय त्या वेळेला होतं असं मंत्र्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अधिकारी, पण ते योग्य नाही. त्यांची जर ती व्यथा त्यांनी जर मांडली असेल काय तर मला असं वाटतं की अधिकाऱ्यांनी जे आहे त्यांची वागणूक सुधारली पाहिजे, काय नाही तर मग त्यांना कशा रीतीने मग ती सुधारणा करायची आहे त्यांच्यामध्ये, ते दहा दिवसांनी आम्ही सगळे बसून करू.
काल जितेंद्र आव्हाड.
साहेब, सात तारखेला.